ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
15 दिवसांपूर्वी कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये ॲक्टिवा स्कूटर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आंबिवली kalyan येथून आरोपी करण गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चोरीस गेलेली 40,000 रुपये किमतीची लाल रंगाची स्कूटी ताब्यात घेण्यात आली आहे. त्याने या गुन्ह्याची कबुली केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याने विष्णुनगर पोलीस स्टेशन डोंबिवली पश्चिम हद्दीतून 2 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस हवालदार राजेश कापडी, भागवत सौदाने, मिलिंद बोरसे, शांताराम सांगळे, भगवान सांगळे, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.